नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेत, बघू शकता इतकं ऊन आहे ना. जे आपल्या घरातले डाळ्या डुळ्या आहेत त्या वर्षभराचे ते सगळं वाळत घातलेलं आहे आणि आईंच्या भरपूर अशा साड्या आज धुवून टाकलेल्या आहेत, काय ह्या बाजूला काय पाठीमागच्या बाजूला. आणि आज फ्रीज पण साफ करायचं होतं. असं वाटतंय की हिमालय पर्वतच घरात आले की काय, इतकं गच्च असं आपलं फ्रीज साठलं गेलेलं आहे. आणि फ्रीज बंद केल्याशिवाय फ्रीज का सफाई करता येणार नाही. सकाळी जे आठ वाजता फ्रीज बंद केले होते का चार वाजेपर्यंत माझं फ्रीज बंदच होतं, बर्फ उतरस्तोवर. आणि परी येऊन परत सईला घ्यायला गेली शाळेमध्ये, डबल हेलपटा करती नुसती पोरगी. चार वाजलेत, सगळ्यांसाठी चहा ठेवलाय. आणि आज दसऱ्याच्या कामाचं जर बोललं तर आईच्या सगळ्या साड्या धुतल्या. आईच्या काय जास्ती साड्या नाही, एक जेमतेम एक चौदा पंधरा साड्या असते, तर त्या सगळ्या साड्या वाळवून खाली वगैरे आणल्या. आणि भरपूर अशा आम्ही तो ह्याच्या डाळ्या ह्या वर्षी बनवले, तुरीची डाळ, परत ह्याची डाळ, चण्याची डाळ वगैरे ना आम्ही बाहेर वाळत घातलेलं. तर ते लक्ष द्यायचं काम चालू होतं, कारण की आभाळून आभाळून आणि ते डाळी काय होते माहितीये का, उन्हाला लावल्याशिवाय पण डब्यात भरू वाटे ना. डब्यात भरलेच नव्हते मी जेव्हा भांडी घासले होते त्यावेळेस. म्हटलं आता आज पूर्ण ऊन दिले, डब्यात भरून घ्यावं. आणि सगळी डाळी अशी कॅरी बॅगेत आणून बांधून ठेवले हे बघा. आणि इतका राडा झालाय घरामध्ये त्या फ्रीजचा राडा, कारण की फ्रीजचा जोपर्यंत बर्फ निघत नाही तोपर्यंत मला फ्रीज घासता पण येईना. भरपूर असा बर्फ निघाला आहे बघा असं इथं बेसनमधून. आणि आधी चहा ठेवला सगळ्यांसाठी, फ्रीज साफ करायचा आहे. चारचं जे आपलं दररोज सफाई असते घराची, झाडून वगैरे, ते सगळं झाडून वगैरे मला काढायचं आहे. आणि प्लस हा शनिवारचा बाजार आहे, तर बाजारातून पण भरपूर असे काय आहे.
ते पाण्याचं काय झालं हे? तिथं पाणी सुरूच कसं आहे?
अहो ती पाणी चालू करायला गेले आणि ते होईना की कॉक सरळ. मग ह्यांना बोलवलं होईना, ते का अडकले कचरा. मग ह्या दिवशी माहित आहे का ह्यातनं भात येत होता, भात हे बंद झालं होतं.
हे मग का काय करायला गेलात?
हा हे बंद झालं होतं, भात निघालता भात. काय नाही, वरचं कॉक बंद करा म्हटलं.
बंद करा.
हा मग ते काय अडकलंय काम माहित.
अडकलं असेल.
हा त्या दिवशी ह्यातनं भात आला पूर्ण म्हाळाच्या दिवशी एवढा भात आला एवढा.
काय अडकलं असेल मग?
मग आता ते बघा म्हटलं ह्यांना.
ते धुयाला पाहिजे टाकी.
आ पिशवी पाणी, आ पाणी बंद व्हायसाठी काहीतरी काय काम लागतंय.
टाकी.
मला तर इतकं चिडचिड व्हायला लागले ना आज. एक तर थोडीफार तब्येत बिघडली. काल गच्चीवरून ये जा ये जा करताना ना पाय घसरून पडले मी, त्यामुळं ते दुखायला लागले ना सगळं, थोडीशी कणकणी आले, त्यामुळं ब्लॉग एवढं काही बनवलाच नाही. साड्या घडी वगैरे करताना निम्मे आई घडे केले, निम्मे मी घडी केले. आणि आईचं कपाट आई स्वतःच ठेवतात, त्यामुळं म्हटलं झोपलेच मी दुपारी, कणकणी आली ना एकदम आणि सगळं दुखायला लागले. जेव्हा मी पडले ना पाय घसरून त्यावेळेस मला नाही दुखलं, पण आज दुखायला चालू झालंय ना, त्यामुळं मग मला सारखं डोळ्यावरती झापड यायला लागली होती. आणि बाथरूममध्ये जेव्हा मी तोंड धुवायला गेले, नळ आता नेहमीप्रमाणे चालू करून आपण तोंड धुतोच की, नळ बंदच होईना, का माहिती काय झाले. मग ह्यांना बोलवलं, ह्यांना पण बंद होईना, काय काय जुगाड केलो आम्ही, कॅरीबॅग घाल बंद करायचा प्रयत्न केलं तरी पण होईना. वरनं शेवटी कॉक गेले बाबा बंद करायला.
शेवटी वरचं कॉक बंद करा म्हटलं. मग बघू म्हटलं आजचा दिवस काय चांगला गेला नाही मला, एकंदरीत चांगलाच गेला नाही आजचा दिवस. म्हणजे बोर बोर पण गेला, कुठली काय काम करू वाटेना काय नाही, अंग जड जड झाले अगदी एकदम ते एकदम पडल्यामुळं पण. आणि चला आज बाजारातनं मला बटाटे भरपूर आणून घ्यायचे आहेत, कारण की आता माझे उपवास पण चालू होते आता सोमवारपासून. काल माझे एक ताई आहे ना कोल्हापूर, त्याशी बोलणं झालं. कोल्हापूरला तर फक्त ना दोन केळी किंवा सेब खाऊनच म्हणजे सफरचंद खाऊनच नऊ दिवस उपवास करतात <laughs> म्हणे. खूप म्हणजे त्या मानाने मग आमचा उपवास बरा आहे. दशमी वगैरे आम्ही करून खातो. बटाटा, भेंडी, हिरवी मिरची यांच्याकडून आणून घ्यायचं आहे. आणि पोरींचं डब्याचं पण भाज्या पण सगळ्या मला आणून घ्यायचं. गेल्या आठवड्यात सुद्धा भाज्या आणून घेतल्या नव्हत्या ना, माळाचा महिना होता, कोण घरात जेवायला पण नव्हतं आणि तिकडे इकडे जेवण त्यामुळं. तर चला ह्यांना बाजारात पाठवते भाज्या आणायला. दूध वतायचं ऑलरेडी बंदच ठेवला मी सकाळपासून बर्फ निघण्यासाठी, तर सगळा बर्फ निघालाय आता. तरी पण मी दूध तसंच ठेवले होते, दरवाजा उघडाच ठेवला होता जेणेकरून बर्फ लवकर वितळण्यासाठी. तर हे सगळं साहित्य काढायचंय. अंडी कधीच करत नाही, पण ह्याने गेल्या आठवड्यात आणलेली होती परीला उकडून वगैरे खाण्यासाठी, पण ते पण उकडायचं पण झालं नाही. पोरगी जेव्हा नसते तेव्हा मागते. पण आता हे सगळं काढून साफ करायचंय. तर आधी दूध ओतून घेते चहामध्ये.
हे रे.
निघाल नाही का? काय चाललंय तुमचं?
हे मेंढ्या बघ की.
हे तर फ्रीज साफ करायला आल्या बघते, जास्त चिरकते साफ आहे. काय झालं आई?
अगं काय तर पडलं ते उंदीर आहे वाटतं.
हा अरे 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 सोनू थांब, सोनू सरक.
नको जाऊ नको जा, माझं मी करत.
अगं मी ते नीट लावत
आईनं आमच्या जिन्याखालचा दसरा काढलाय. बघू सरक कुठं आहे हे आता.
अगं मी नीट लावत होते, काय तर पडलं कुठं.
सरक बाजूला, सरक बाजूला सरक तू सोनू सरक, मला पळायला जागा सोड. हाय हाय सोनू,
मम्मा, किती गोड आहे ते.
येडपट गोड आहे म्हण, गोड. चुचंदरी आहे का उंदीर आहे काय माहित.
ए जातो पडेल, जाऊ नको राहू दे. काय
थांबा
आजी वर हसायला लागली.
हा?
थांबा, कुठे गेलं ग?
तिकडे नेते की मग डब्बा.
आव आई, उंदीर आहे, मोठा उंदीर आहे
उंदीर आहे.
हा
उंदीर.
मी पहिल्यांदा आपले उंदीर बघितलं.
ते खाली लेंड्या एवढ्या पडल्या एवढ्या.
हाय ना? ए येडा सरक, गाड्या गाडीला क्रॅश लागेल.
अगं आजी, मी भिंती तिथं उडी मारला लय जोरात.
मोठा होता काय?
मोठं एवढं आहे.
थांब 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 थांबा थांबा.
औषध झाले, थांब.
औषध नको.
अश्विनी, औषध घ्या.
लाग आ काय करायचं औषध?
औषध घ्या.
बघू दाखव, काढ बघू तू.
सोनू तू असं कर, गाडीला गाडीला लागल आपल्या.
ठीक आहे का? थांब. नको.
नाही ग रस्त्याला.
काढू नको ते, घरात शिरेल.
आई इकडे नेऊया की ह्यानी असतोर मळ्यातनं.
थांब जरा, त्यांनी आल्यावर तिकडे नेऊया, तिकडे सुरे.
इकडे गाडी, आव गाडी आहे की तोपर्यंत इकडं ठेवूया पोरगी. थांब सर.
कुठे आहे ग? अ, कुठे आहे?
हा
थांब जरा, थांब थांब.
कुठे नाहीये.
थांब थांब, मी मी धरते. सरक तू सरक.
उंदीर पहिल्यांदाच भेटलाय आपल्यात.
अगं थांब की. ए
थांबा आई.
गेला.
आई तुम्ही पण घाबरताय, मला बी घाबरवताय जरा. ए थांब कापके
गेला वाटत.
चप्पल राहिली माझी.
सरक सोनू.
थांब ए. अगं थांबा जरा.
श्री
तिथं धरायला आहे की.
श्रीपाद
घरात शिरेल म्हणून सांगते. तिकडे नाही जा तिकडे.
कुणीकड चप्पल घातलं का काय?
मम्मा लांब कुठे ठेवा येऊ.
बाबा येस असंच न्यायला. हे डबडा आहे ना, बाबांना मळ्यात न्यायला लागतो.
जागा येईल का ते? जाऊ दे.
कोण बघितलं का पहिले?
मीच.
लक्या तू का काढणार आहेस का?
कुठे पण नाही
हाय ग ह्यात
औषध ठेवलं
की.
सोडू का आई?
इकडे येईल. ही जर चप्पल
सोडून द्या. औषध ठेवायचं असतं का?
आ सोडू का असं?
नवा औषध ठेवलं.
कशाला औषध नसतं आजी
सर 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 सर
नको, इकडे येईल, इकडे येईल.
ठेवायचं.
असं जातोय पळून तीच ती ढिल्या.
तिथं न्यायला पाहिजे, तिथं न्यायला पाहिजे.
आ?
ही जर चप्पल घाल.
तुम्हाला खडं टोचत नाही ती काय? खडा खडा पायाला
नाही तसं. मी कुठे येऊ तिकडे? तिकडे कर कर तोंड बरं का.
म्हणा. हा
उंदीर मामा की जय. गणपती बाप्पांसोबत आलता वाटतं.
काय माहिती बाय.
घर खूपच आवडलं म्हणून जरा जास्त दिवस राहिला.
हा दसऱ्यात निघेल तेवढं कचरा केर कचरा कमीच. कुठं सोडू का? जा रानात. गेला का?
नाहीये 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 उंदीर त्यात.
गेला का? हाय हाय गप.
नाहीये ग त्यात उंदीर आई.
एवढं उचलून आणले मी, जाळूनच टाकते सगळं.
उंदीर नाहीये.
ए कणगी पशी गेला, कणगी पशी.
शी, आता नाही काढता येत आई ते.
आ
आता नाही काढता येत ते.
एवढं लांब आणलं.
शी. हे वाव रेनबो किती छान वाटते. आई काय अगं तिथपर्यंत मग हिथंच सोडायचं की.
गवतात नाही म्हणलं काय
कणगी खाली गेला एवढा कणगी खाली.
हिथं गेलाय.
गवतात नाही म्हणलं तर नाही माहिती.
मला तिकडे तोंड करा. येऊ दे आता, खाऊ दे.
तिकडच. अरे तू तर बाहेर आहे, बाहेर गेला बाहेर. ओके ते ओके ते
जा तिकडे, जाते बाहेर आई, जाते, जाऊ द्या. इथं आला, इथं आला, इथं आलाय.
नाही, इथंच आहे,
डबे सोड तिकडे कर.
अहो आई, हे सोनं डब्यास तोड कुणीकडे होतं का?
तिकडच होत.
तिकडे होतं. जाऊ दे बाय आई.
हा तिथं होता, मी बघितला.
हिथं जर सोडला तर त्यात गेला
आता इथं होता
आणि मोठं बी आहे तिकडे तिथे
उंदीर पण ना.
झाले झाले म्हणून झाडावर.
काढला बरं झालं दसरा आहे पोरे.
थांब जरा, इथं होता
अयो फ्रीज राहिला माझं.
आता ना, इथं उंदीर होता. आ, मम्मा, ए, तिथे तिथे हो का झाडावर चढलाय.
झाडात चाललाय.
हा नाही, हे काय हो का?
मारू काय का? मारू काय?
वाव, हाय. ए उंदीर मामा, उंदीर मामा कुठे गेला उंदीर?
ते चिरटली जोरात हो.
अखो अखो कसा बसलाय उंदीर झाडावर चढतो पहिल्यांदाच काय आलं. ए शुक, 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 जा तिकडं.
त्यांच्या गळ्याची पिशवी सगळं
पण ह्या बाजूने बघूया.
काय लागत नाही बघा.
आत्ताच तिथं होता.
हे जाऊ दे बाळा, या
नाही इथं आहे. ओके, झाडावर चढलाय कुठं तर.
झाडावर चाललंय वर वेलीवर.
मामा आपल्या सोबत हाईड अँड सीक खेळतोय. चला आपण त्याला शोधूया.
चाळून करून
आता तिथं होता मम्मा. ए हो का, हो का, हो का, हो का.
घाण काय लागली हाताला बाई म्हणते.
दिसला का?
झाले.
का, का, का. ए शुक, शुक. शुक, शुक. हे बघा, हे बघा उंदीर. मी स्टॉप. इथं लकीला काही आता पता नाहीये बाई. हा गणेश वेलपशी कुठं तर आहे. इथंच होता, आपण आत्ताच बघितलं. हल्ल हल्ल. आई इकडं आलं,
बाबा येस तर थांब ना तिथंच.
उतरलं उतरलं. तो
सोनू काढल्या.
तो खाली उतरला.
ए तिकडे गेला सोनू.
शेवटी उंदीर बाहेर निघाला ह्या बाजूला. खर तर मनूमुळे घरापाशी जास्त येतच नाही. हा, घरापाशी नाही, घरात तर एक सुद्धा येत नाही, कारण मनू असतीये, मनूला भिवून, आणि बाहेर मनू लकीला भिवून येत नाही.
कुठे गेला काय माहित. आपल्या गुलाबाला बघा किती छान गुलाब लागलेत. लकी काय रे?
त्या उंदरामुळे धावपळ. मला काय वाटलं आता आजीचं हिचं काहीतरी चाललंय बाहेर, तर सापाचं पिल्लू बिल्लू निघालं काय. तर फ्रीज पण इथं माझं क्लीन झालंय, सगळं साहित्य लावायचंय. पण जी फ्रीज मध्ये जी माझी डबे होते ना ती कोरड झाल्याशिवाय लावणार नाही. आणि तुम्हाला फ्रीजचे साईडचे कप्पे दिसणार नाहीत ना, इथला कंटेनर दिसणार नाही आपला भाज्यांचा, कारण खूप वर्षापूर्वीचा हा फ्रीज आहे. मला वाटते बघा माझंच लग्न होऊन पंधरा वर्ष झाले. तर आईच्या म्हणा म्हणा म्हणजे मते बघा, माझ्या लग्नाच्या एक दहा वर्ष आधी असं म्हणते ताई, दहा सात वर्ष, तर बरोबर पंचवीस वर्षाचं हे फ्रीज आहे. आणि सगळं क्लीन झालंय. टमॅटो तेवढं लावून टाकले पटकन, कोरडं झालंय फ्रीज. आणि सॅमसंगचा असल्यामुळे चांगलं टिकलंय हे फ्रीज. घेतलं तर मी चांगलंच घेणार आहे, त्यामुळे थांबते. पोरी सारखं मागं लागतात की आई दिवाळीला घेऊया का, दिवाळीला घेऊया का. घेऊया म्हटलं बाबांनी, म्हणजे ह्यांना विचारू, सगळ्यांचं एक मत करून घेऊया, कारण की मध्यमवर्गीयांना एखाद्या वस्तू जर घ्यायची बोलली पटकन घ्यायचं होत नाही, तर थोडंफार म्हणजे विचार करावा लागतंय. तर एक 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 स्वप्नपूर्ती आपलं हळूहळू चालू आहे ना, त्यामुळं तर सध्या चाललंय तसं चालवलंय मी फ्रीज. पण आता हळूहळू खूपच डॅमेज व्हायले. जसं की बघा आता हे जे कप्पे आहेत ना, आता काही एक दोन तारं तर ह्यातलं निखळले, त्यामुळं मी इथं असे छापडी लावत असते. दर आठ पंधरा दिवसाला मी चेंज करत असते. जसं की आपलं कुठल्या नवीन वस्तू मिक्सर आणलं, कुकर आणलं, एखादा सईपरीचा झाडपुट्टा दिसला साड्यांच्या वगैरे मग काढून ठेवते, मग मी तर लावत असते. तर अशा पद्धतीने फ्रीज मी छान क्लीन केलेला आहे दसऱ्याच्या आपल्या साफसफाईमधलं. आणि डोळ्याची म्हणजे झापड जाईना दिवसभर, का माहिती नुसती अशी झापड येते, असं वाटतंय दिवसभर पडूनच राहावं, दुसरं कुठलं काम करू नये काय नाही. सारखं पण काम केल्याशिवाय पण आपल्याला काही पर्याय नाहीये. तर चला थोडं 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 साहित्य जे काय आहे ते लावून घेते, जास्तीचं का नाही, मसाले वगैरे आहे तर पण बघू आता काय काय लावायचं ते लावते. आणि बाजार पण ह्यांनी आणले, बघू सोन पिशवी बाबांनी बाजार काय आणलाय. तर वडापाव आणलेले सगळ्याला एक एक ह्यांनी वडापाव खाऊन घेतला आम्ही. आणि केळी आणले, केळी माझा सोमवारपासून उपवास आहे, ऍडव्हान्स मध्ये आणले, ऍडव्हान्स मध्ये आणले.
केळी. ऍडव्हान्स मध्ये.
बायकोला दोन दिवस आधीच उपवास कर म्हणतात का माहिती ह्यांनी. केळी आणले, कोबी आहे, आता खाली का साहित्य काढत नाही, आणि कोथिंबीर, सगळं माझा उपवासच आणलंय. आणि वांग आणलंय, बटाटा आणलेत आणि भेंडी आणलेत आणि हिरवी मिरची. मीच म्हणलं पालेभाज्या आणू नका, कारण की आता माझा उपवास चालू झाला, शेपू कोण खात नाही, मेथी कोण खात नाही, आईशिवाय काय शिळं कोण खात नव्हतं. मग त्यापेक्षा भाजी वेस्टेज घालण्यापेक्षा आता ह्यांना डाळ कांदा, बटाटा, कोबी, फरसाणाची आमटी असंच बनवत राहायचं आठ नऊ दिवस, आणि सगळे आवडीने खातात पण. आणि आता सध्या मला वाटतं बटाटे खूप उपवासाची भाकरी खातात पुरी त्यांचं.
आणि उपवासाची भाकरी.
आणि आमच्या आईने एवढं भाज्या जास्त लागत नाही, कारण की आईनं थोडं एक वाटीभर दूध जरी दिलं तर होऊन जातंय. तर ह्या मिरच्या निवडून ठेवावं लागतंय, निवडून ठेवलं का व्यवस्थित आपल्या मिरच्या राहतात फ्रीजमध्ये, चांगलं पंधरा दिवस तरी राहतात. तर अशा पद्धतीनं सगळं फ्रीज लावून घेतलेलं आहे, सगळे डबे घासून कोरडे करून जे ते सामान ठेवून घेतले. तर असाच आज धावपळीचा गंमतशीर विनोदशीर ब्लॉग होता. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात.